जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर पुण्यातील सदुसष्ट पर्यटक, ज्यात मुलांचा समावेश आहे, पुलगावमध्ये अडकले आहेत. त्यांनी सुरक्षित परतीसाठी महाराष्ट्र सरकारला आवाहन केले आहे. पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन भागातून जम्मू काश्मीरला गेलेले लहान मुलांसह सदुसष्ट पर्यटक पुलगाव येथील एका हॉटेलमध्ये अडकले आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या पर्यटकांनी महाराष्ट्र सरकारकडे त्यांचे सुरक्षित स्थलांतर करण्याची विनंती केली आहे. पर्यटकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे तात्काळ मदतीची मागणी केली आहे.
उरुळी कांचन येथील ज्योती ज्योती झुरंगे यांच्या मेलोडी ट्रॅव्हल्सतर्फे आमचा सदुसष्ट लोकांचा ग्रुप या काश्मीर टूरवर आलेला आहे. तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला, आम्ही अगदी तिथून तीन चार किलोमीटरवरच होतो. हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री अकरा वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जिथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेले आहे. आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वयोवृद्ध महिला वगैरे आहेत. तर इथे आता परिस्थिती खूप खूप अवघड झालेली आहे. पूर्ण काश्मीर बंद आहे. आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही. तरी माझी आपल्या परिसरातील आमदार श्री माऊलीआबा कटके, आपले खासदार मोहोळ साहेब, विमान वाहतूक मंत्री, नंतर शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आम्हा सर्वांना सुखरूप पुण्यापर्यंत पाठवून देण्याची सर्वांना विनंती करतो.